हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे आणि माझी ती स्वयंपाकाची गडबड चालू आहे. तृषाचं आजपासून स्कूल स्टार्ट होते पुन्हा, तर मग त्याच्यासाठी टिफिन वगैरे बनवायचं आहे. भाजी टाकली, आता चपात्या करून घ्यायच्या, पीठ मळलं आत्ताच आणि बाकीचं सगळं झालं. इथे खजूर, काजू, बदाम ते सगळं भिजत टाकलेलं आहे शेक बनवण्यासाठी. अशी छानशी दिवसाला सुरुवात झाली आहे. दोघं पण अजून झोपलेले आहेत, ते काही उठले नाही आहेत. तृषा, उठा बापू, स्कूलचा टाइम झाला, चला पटपट उठा. तृषा उठा, गुड मॉर्निंग. पिंकवाले चल काढते. आ घाबरली का? काय होत? भाऊ होत कसला? इकडे चल, पहिले शूज चेंज कर. मग मकडी असेल ना? मकडी होती ना?
मकडी कोणती असती?
स्पायडर.
नाही.
स्पायडर नव्हता का? काढ शूज, काढ ना मग.
हे होतं असं दिसतं का ते?
स्नेक होता का? स्नेक.
स्टँड नसतं बघ.
स्टँडिंग लाईनचा किडा होता.
आणि त्याला हसतो का असतो आणि त्याची हे असतं, हे असतं.
गोगल काय होती का? स्नेल, स्नेल होता.
बघ, अशी स्टँड दिलाय ना, अशी नाही, फक्त फक्त स्टँड दिलाय ना, असं नाही, फक्त स्टँड दिलाय फक्त बघ का.
पैसा.
आणि हा.
पैसा होता. <laughs> स्कूलचा मेसेज. बाय. आज मला पण खूप भूक लागली आहे, त्याच्यामुळे आता मी तृषाला बनवलेली भेंडी आणि चपाती तेच खाऊन घेणार आहे. मिलनचं वगैरे आता हे भांडे सगळे घासायला, धुवायला टाकायचे. बाहेर घरात बसणार होते, पण म्हटलं आज 4 दिवसांनी छान कोवळं ऊन पडलंय, जरा बाहेरच बसू. मस्त इथं आपल्या कॉटवरती बाहेर पोर्चमध्ये बसली आहे. तृषा, मिलन गेले आत्ताच. मॅडम काय बोलल्या का नाही? विचारलं का तुम्ही पुस्तकांचं?
चालली म्हणजे घेऊन बघा आता 2 दिवसात.
भेटणार आहेत का? का चालू झालंय?
भेटून जातात.
पैसे भरायचे का?
हम्म.
लगेच?
पुस्तकं घ्यायचे म्हणलं पैसे भरायला लागतील.
मुंबईवरून आल्यावरती मग घे ना.
टायमिंगच्या आधी थोडंसं.
चांगलीच काय माहिती.
माझं ते कुरिअर पण आणायचं होतं. हे काय कपाट उघडं ठेवलं माझं. परत संध्याकाळी दिवाबत्ती हे ते घरातली कामं, मग परत जायचं असं होतं. पप्पांचा बड्डे पण आहे आज, तिकडे जायला लागेल. तुम्ही ते लावता का रोज?
हम्म.
त्याच्या बॉडी लोशन भरून ठेवलं होतं तृषाचं, जास्त आलं होतं ते. शिरूरमध्येच आहे, तेवढं लक्ष करा. किती वाजता जायचं मग नक्की?
12 जाऊ ना, 12:30ला ते घेऊ.
हा घरी कसं काय शाळेत नाही गेला काय?
सकाळी शाळा नाही आणलं.
हा बरोबर, 11 वाजता सुट्टी त्यांची शाळा. फोन करा मला आधी.
12:30ला जाऊ, तिथे घेऊन मग तसेच कपडे घालतो ना.
ठीक आहे. शिरूरला जायचं आता उद्या परवा आपली यात्रा आहे. म्हटलं तृषाला एखादा अशी फ्रॉक वगैरे, कारण सगळे कपडे हेवी हेवी आहेत सगळे आहेत ते. अशी साधी सिंपल फ्रॉक आणायची आहे. आणि माझं एक कुरिअर पण आलेलं आहे तिथेच शिरूरच्या कुरिअर ऑफिसला, ते पण घेऊन येता येईल. मग स्कूलमध्ये तिला तिचं स्कूल पण सुटतं, मग तिला पण घेऊन येता येईल. अशी 2-3 कामं मग करता येईल. मुलांचा कॉल आलेला ये बाहेर म्हणून लॉक लावून. आता जाऊयात शिरूरला. तृषाचं स्कूल सुटलंच. मिलननी खूप लेट केलं यायला, पण असेल काहीतरी कामात असतील. स्कूल सुटायला फक्त 15 मिनिट राहिलेत आपल्याला, आता लवकर जावं लागणार आहे फास्ट. बाहेर ये बोलले ना, अजून तर काय आले नाही. मला बोलले लॉक लाव आणि ये लगेच लवकर, कारण लेट झालंय. आज.
नाही, दुसरं केले मी दुसरे.
दुसरे कलर कोणी दिले होते? दुसरे कलर
ते दुसऱ्या टीचरनी सल्ला दुसरा. मम्मी.
आज दुसरे टीचर होत्या?
हा, अरे मम्मी, आम्ही दुसऱ्या क्लासमध्येच नव्हते आलो.
तुमच्याच क्लासमध्ये बसलेले का आज? मग
नाही, सगळे आम्ही फिरलो, सगळे बाहेरच होतो आम्ही. आणि हा, सगळे खेळत ऍक्टिव्हिटी मध्ये गेले आणि नुसतं बाहेरच फिरत होते.
बाहेरच होते का?
आणि आता ना क्लासमध्ये थोडं बस स्टडी पण नव्हता केला, फक्त टिफिन खाल्लं, स्टडी पण.
फक्त टिफिन काढलं का?
टिफिन आणि टीव्ही बघितला, कलर केला आणि मी कोणीच थोडी नाही केलं, फक्त टीचरने विचारलं पण नाही. पण दिसणार आहे मम्मी, आता तिथे खूप दिवस राहणार आहे.
हा. हा.
तिथं कुठं तिथे कुठं राहणार आहे खूप दिवस? तर कसा सोडून दिलाय का माझं?
इथं नाही, इथं नाही, फक्त तिथे.
क्ले का?
हा.
मग किराणाच्या दुकानात नसतो क्ले, जनरल स्टोअर मध्ये असतो. पप्पा चाललेत बघ आणायला. तिला क्ले पाहिजे आता स्कूलमधनं येताना.
इथे इथे.
जाताना एक क्लेचं पॅकेट घेऊन गेलेली, ते टीचरनी तिचं जमा करून घेतलं. हो की नाही? आता तुला कळालं ना स्कूलमध्ये राहायचं नाही.
नाही.
<laughs>
आज मी घरी जाऊन तिकडे खेळणार आता गाडीत पण.
ओके, ठीक आहे.
एक गाडीत आणि एक घरी.
कपडे वगैरे घेतलेले आहेत तिला आणि चाललेलो आता आपण घरी. पोहोचत आता 5 मिनिटात पुढे आपल्या लगेच घर आहे. मी आता घेतलेलं आहे छान आमरस मला खाण्यासाठी थंडगार, आणि तृषा खातीये बनाना. तिचं चाललंय खेळायचं काम, सगळं क्लोज केलंय. क्ले घेतला, क्ले सोबत खेळायचं काम चाललंय आता.
हो का, येलो
दिसतो दिसतो, सगळ्यांना दिसतो.
बाबा दाखवायचा.
हो.
फ्लॉवर. कसं आहे मॅजिक खेळ फ्लॉवर, कसं आहे मॅजिक चिटकायचा.
<laughs>
विजय असो असा.
काय असो?
विजय.
विजय असो. फ्लॉवर बनवलं इथे. थांब तू, आपण आहे ना मोबाईलला बघू क्ले पासून काय काय बनतं, तुला दाखवते मी. छोटी छोटी गोष्ट तू बनवू शकतेस.
ते नाही थांब थांब थांब, क्लासचं काय म्हणतो म्हणजे कृष्ण बाप्पा.
आता कसं फ्लॉवर हो बनतो कृष्ण बाप्पा पण, पण छोटे छोटे बेबीज काय बनवू शकतात ते बघ.
हा.
आता हे फ्लॉवर बनवलं ना तू, त्याला अशी खाली ग्रीन कलर कुठे इथे ग्रीन कलरची अशी स्टिक बनवायची, नाही सॉरी ब्राऊन कलरची हा. आणि मग ग्रीन कलरचे त्याला असे लीव्स बनवायचे, पानं बनवायचे, मग एक छान असं सनफ्लॉवर टाईप तयार होणार. ओके, आपण ते उठल्यावरती करू हा.
ना मम्मी, आता आपण कृष्ण बाप्पा करतो.
चला. नाही आता नाही, आता फक्त झोपायचा टाइम आहे, आफ्टरनून झाली आहे, इव्हिनिंगला आपण करायचं सगळ्या गोष्टी. ओके
मला एवढं खेळू दे, एवढं ये.
बरं, तेवढं कम्प्लीट कर पटकन. मग
मला हे बनवू दे ना.
काय बनवते?
मॅशमॅलो खोडक.
फ्रेंड्स, टाइम टू इव्हिनिंग. आता मस्तपैकी एक एक झोप झाली आहे तृषाची आणि माझी, दोघीही झोपलो होतो. आणि मग म्हणजे तिला ते जेवायला चारून घेतली, ते लोणचं घेतलंय, भेंडी घेतली, मसूरची डाळ, चपाती, असं सगळं तिला छानपैकी
बाकी कुठं मी त्याच्या घरी.
असं तिला छानपैकी आहे ना भरवून घेते मी. आवरायचंय, रेडी व्हायचंय, पप्पांकडे जायचंय. कुठे जायचंय?
पप्पा.
कोणाच्या पप्पांकडे?
बाबाकडे. माझ्या बाबाकडे.
तुझ्या बाबाकडे? पण ते माझे पप्पा आहेत ना. <laughs> ते बघ लाईट बघ, वीज बघ कशी चमकते. बघ भिजायचं का आता? आता भिजायचं का? हा बघ ढग बघ कसे आवाज करतात, वीज कशी येते. एवढी छान आवरलंय आणि आता पाऊस यायला लागलाय तर म्हणते भिजायचंय मला पावसात, पावसात भिजायचंय मला.
नको बाई, नको नको. लगेच काय तुम्ही काय होतंय काय
पावसात भिजायचं. जा बाहेर थांब, केस सुकून जातील त्याचा. ते बघ सगळे बाहेर.
तुम्हाला काय घेतलं काय?
हा लागत नाही ना तुला? चांगला पाऊस यायला लागलाय सगळीकडे, सगळे आत पळाले पोरं.
पाणी काकू काकू पाणी आतमध्ये आलं ना.
हा तिकडे तिकडे पाऊस, इकडे नाही येते. तृषा थंड हवा जायला कानात. ते बघ किती केस उडतायत. काय पुढे आता सगळं ओलं झालं असणार आहे. पुढे गेलेच नाही मी, ओपनच नाही केलं डोर. गादी वगैरे सगळं सगळं काय भिजलं असणार आहे आता. हे बघा पूर्ण गादी भिजून गेली आहे तिथे. बापरे पावसा उन्हाळा काही कळत नाही. पाय पुसली उचलू का पटकन आता? नाही भिजली आहे. नेमकं जायचं होतं पप्पांच्या इकडे, आवरतच होते, लय पाऊस येतोय असा. तर तो आपला त्या दिवशी आणलेला मी ड्रेस घातलाय अश्विका फॅशन हब यांच्याकडून, तो रिसीव्ह झाला. तो ड्रेस मी वेअर केलेला आहे. असा काहीसा ड्रेस आहे जो आपल्याला अश्विका फॅशन हब यांच्याकडनं रिसीव्ह झालेला आहे. त्यांना तृषाची किंवा माझ्या आयडीचं नाव जर तुम्ही सांगितलं तर तुम्हाला थोडंफार ऑफ त्यांच्याकडनं मिळेल. ड्रेस खूप छान आहे. तर अशी काहीशी मी रेडी झाली होते. इकडनंच या पूर्ण माझे फोटो काढा ना. नीरजने काढलेत पण ते काय व्यवस्थित आले नाही. खाली काढायचे का? पाय ठेव, लागलं नाही का? परत थंड हवा सुटली मिळेल, पाऊस वाटतं परत. आपली गादी उद्या टाकायला लागणार आहे उन्हाला. यात्रा आहे आपल्या गावची, त्याच्यामुळे छान असं डेकोरेशन गावात केलेलं होतं. यात्रेचेही ब्लॉग आपले येतील आता उद्या परवा. तर आत्ता केक घेऊन आपल्याला पप्पांकडे जायचं आहे आणि त्याच्यानंतर एक आपलं फॅमिली फंक्शन आहे, तिकडेही आपल्याला जायचं आहे. काय घेऊन आले?
कोणता फ्लेवर आणला? अरे पायनॅपल नाही मिळाला का?
कॅडबरी, अगं कॅडबरी ह्या लांडग्यांनी खाऊन टाकली दोघांनी. ती काय ठेवतात का?
कॅडबरी पप्पा म्हणले असतील आता तिला तिकडं.
हे बघ, मामाने खाल्ली.
बाबांनी सांगितलं ना.
मामाला माग जा.
मामाला माग जा.
मामाने खाल्ली.
कोणी आणली होती कॅडबरी? कोणी?
मामाने खाल्ली का?
बाबाला म्हणत जा सांगून ना.
पेढा देऊ तुला? पेढा पेढा दे.
बाबाला म्हणा मामाने खाऊन घेतली.
ए, पेढा देऊ का तुला?
कसला पेढा आहे मला दे ना. हा, एका साईडने थोडासा नशिबाग थोडाच झालाय. ओ चला ना तिकडं. ए चले ऋषिकेश, नंतर खा.
ए, ते केकच्या वरच.
कुठे बॉक्स बघ, बॉक्स वरच आहे का? हम्म, थांब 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 थांब, फुटायचा चाकू त्यात पण आहे ना. धर रे, काढ हे.
एवढा पण आरपार नाही.
पप्पांचा बड्डे ना आपल्याला छान करायचा होता, कारण मला वाटलं होतं की 50वा बड्डे, त्याच्यात आमचं फार कन्फ्युजन झालं 49 आहे की 50 आहे. मग एक आत्या आहे आमची पप्पांची बहीण, त्या बोलल्या की 49वा बड्डे, त्याच्यामुळे परत प्लॅनिंग सगळं कॅन्सल केलं. नेक्स्ट इयरला बघू आता काय होतंय काय नाही, कसं आपण करतो सेलिब्रेशन. तर असं काहीसं पप्पांचं इथं केक कटिंग केलं, सेलिब्रेशन केलं.
Happy birthday, happy birthday.
Happy birthday, happy birthday पप्पा.
बस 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 बस.
बस बस, चिंतडा करशील त्याच्यावर.
चार बाबांना चारते आता ब्लॅक
ब्लॅक ब्लॅक.
हार्ट चार बाबांना चार ना.
जरासं.
कोणाला सांगितलंय?
काय?
सांगितलंय का रोहिणी मामीला?
हा.
कसली वेफर आहे?
मला लिटिल हार्ट दे. लिटिल हार्ट काय हार्ट धर.
कोण केलं? काय उपासाला चव नाही गडे तुमच्या.
गुरुवारचा उपवास.
धर नाणे, हे चालेल तुला.
तूच आला असेल भुगा करून. येड आहे ना.
तर आता आपण पप्पांच्या इकडनं निघालेलो एक फॅमिली फंक्शनसाठी. वैष्णवी तुम्हाला माहीत आहे, जिचे लग्नाचे ब्लॉग मी केले होते, ती अजून सायली तिची बहीण, त्या सगळ्या तुम्हाला माहिती आहे, तृषाच्या आत्तू. तर सायलीचा बड्डे झाला आता आणि त्याच्यानंतर माई आबांची ॲनिव्हर्सरी होती, म्हणजेच आमचे मोठे सासू सासरे. तर त्यांचं सगळ्यांचं सेलिब्रेशन एकत्र करायचं होतं, फॅमिली गेट टुगेदर टाईप होतं, डिनर प्लॅनिंग केलेला होता. तर तिकडेच आता आपण पोहोचलेलो आहे. पोहोचलो आता इथे आपण. फोटो, रील्स, केक कटिंग ह्या सगळ्या गोष्टी चालू आहे. वैष्णवीच्या लग्नाच्या टायमिंगला तुम्ही ब्लॉगमध्ये आपल्या जी जी फॅमिली बघितली होती पूर्ण ती फॅमिली सगळी इथे अवेलेबल आहे आत्ता. पण सगळ्यांचा इंट्रो देणं काय पॉसिबल होत नाही. तर असं छान फॅमिली फंक्शन होतं, फॅमिली डिनर होता. मोना,
चालेल माग सर पुढे.
तू अंधार सोड, तुझं आता.
संपलेलं आहे. पप्पाला किस वगैरे द्यायचे. त्यांचं काय जुगाड चाललाय? मिलन आलाय तो. खरंच.
बरोबर बता ना.
एक मिनिट.
रिमोट आहे, रिमोट आहे.
तुझं प्लँकीस दे. खूप छान वाटलं. सायली, वैष्णवी त्यांची सगळ्यांची पुन्हा भेट झाली. छान छान फोटोज काढले जे अपलोड झालेले आहेत तृषाच्या माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला, प्लस आपल्या यूट्यूबलाही कम्युनिटीला पोस्ट झालेले आहेत. आणि छान डिनर वगैरे करून आता पुन्हा निघालो आपण घरी जायला, कारण उद्या आहे आपली यात्रा. तर यात्रेचे पण ब्लॉग येतील, कदाचित लेट येतील, कारण आपल्याला त्याच्यानंतर मुंबईलाही जायचं आहे. मग सगळ्या गोष्टी एडिटिंग वगैरे ते पॉसिबल होते नाही होत, आता ते पुढची गोष्ट आहे. तरी पण जेवढं एडिटिंग मला होईल शक्य तेवढं मी करेल. तर असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात. गावामध्ये यात्रेची तयारी सगळी झालेली आहे, पाळणे वगैरे आलेले आहेत, हे रोडला सगळं डेकोरेशन वगैरे त्या गोष्टी झालेल्या आहेत. तर रात्र झाली आहे खूप. तर असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि रात्र झाली आहे त्यामुळे सगळ्यांना बाय, गुड नाईट.